हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. कशा आहेत सगळे? सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळे मस्त मजेतच असतील. तर चला, आजची रेसिपी आहे आळूच्या वड्यांचं. वड्या बनवून घेतलेल्या आहेत, उकडलेल्या आहेत आणि फ्राय पण केलेल्या आहेत, त्या फोडणी देऊन घेतलेल्या आहेत. आणि आपण आता त्याची ग्रेव्ही हे करायची आळूच्या वड्यांची. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथं बघू शकताय तुम्ही, मी घेतलेलं आहे इथं 2 माप तेल आणि इथं आपण आळूच्या वड्या अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत, फोडणी देऊन घेतलेले आहे म्हणजे थोडक्यात. आता इथं 2 माप तेल घेतले, त्यासाठी इथं मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. छान आता टोमॅटो मॅश करून घ्यायचं आपल्याला. थोडक्यात काय तर आपल्याला एक ग्रेव्ही करून घ्यायची याची हलकीशी, जशी आपण चिकन मटनला करतो तसं. आणि इथं आहे अद्रक, कोथिंबीर, खोबऱ्याचं हे वाटण. हे वाटण आपल्याला पूर्ण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान मॅश करून घ्यायचं आहे. आता याला ह्याच्यामध्ये आता टाकत आहे हळद थोडीशी आणि त्यानंतर आपला घरगुती बनवलेला, घरी बनवलेला हा काळा मसाला टाकायचा. आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं एकजीव करून. तर तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी आपल्या मसाल्याला हे तेल सुटलेलं आहे तसं आमचं. हे बघा, आता टोमॅटो पण याच्यात बऱ्यापैकी छान असे मॅश झालेले आहेत. आणि आपण आता गरम पाणी ओतायचं याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता इथं मी गरम पाणी करायला ठेवलं होतं दुसऱ्या गॅसवर. आता ते आपल्याला गरम पाणी ओतायचं. गरम पाणी टाकायच्या आधी थोडंसं तिळाचं कूट टाकत आहे मी. बघा, तीळ छान असे पांढरे तीळ होते, छान भाजून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरला असे छान पेस्ट करून घेतलेलं आहे. तिळाचं कुटाने भाजीला खूप छान असं तेल पण सुटतं आणि भाजी भरून येते एकदम. सॉरी, ते तिळाचं पेस्ट म्हणजे मी तिळाचं कूट होतं आपलं. तीळ मस्त पांढरे तीळ होते आणि ते भाजून मिक्सरला वाटून घेतलेले होते. आता याच्यात आपल्याला जशी पातळ जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी आपण ही पाणी टाकू शकतो याच्यामध्ये. जास्त पातळ करायची असेल तुम्हाला तर करू शकताय. आणि तीळ ओबडधोबड वाटले होते त्यामुळे आपल्या भाजीत वरती तीळ कसे दिसत आहेत बघा तुम्ही. हे बघा, ही झालेली आपली ग्रेव्ही तयार आता. तर बघा आपली ही ग्रेव्ही छान अशी उकळत आहे आणि आता याच्यामध्ये आपण या आळूच्या वड्या टाकून घेऊया. हे बघा, तर बघा आपली ग्रेव्ही किती मस्त झालेली आहे आळूच्या वड्यांची. हे बघा,
Good morning.
तर बघा, नाश्त्यासाठी सकाळ सकाळी आज काय बनवलेलं आहे. मस्त अशा शेंगाच्या पोळ्या बनवलेल्या आहेत बघा.
तुपाची धार देऊन मस्तपैकी.
द्या ना, लावून देते तूप मग. तर बघा, आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहे. या सगळे.
आलो आलो ना.
द्या ना तूप ते लावून.
हे माझं आहे.
नको नको.
हम्म?
हे माझं आहे.
तर सकाळ सकाळी शेंगाची गरम गरम पोळी तूप लावून खायला या पटकन.
हे माझं आहे.
तूप लावायचंय का?
पटकन या खायला. तुम्ही येस तर आमचं संपल.
हे बघा.
बोललं तर असं आपण.
तर या चहा पोळी खायला. हे बघा, कप भरलेला आहे आपला चहाचा. आणि नाईस टाईम माझं फेवरेट बिस्किट आणले आज साहेबांनी. काल उपवास होता तर मुद्दाम घेऊन आले, म्हणलं आज खाऊया आपण. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर चला, बाय बाय, श्री गुरुदेव. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.